नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळी वाळवणामध्ये अगदी सोपी रेसिपी पाहतोय. उपवासाचे साबुदाणा बटाटा वडे करायला अतिशय सोपे आहेत, चवीला अप्रतिम. मनात वाटेल तेव्हा तुम्ही याचा चिवडा तयार करून खाऊ शकता. मस्त कुरकुरीत असे तयार होतात, चवीला पण अप्रतिम. चला तर कसे करायचे बघूया. त्यासाठी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे, जाड बारीक कुठलाही घ्या. त्यानंतर साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला काही धूळ लागलेली असेल निघून जाईल. 2-3 वेळा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला की 1 कप साबुदाणा घेतला होता तेवढंच कडकडीत गरम पाणी यामध्ये घालायचे, व्यवस्थित मिक्स करायचे आणि साबुदाणा झाकून एक रात्रभरासाठी ठेवून द्यायचा आहे. इथे 300 ग्राम बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून बटाटा किसून घ्यायचा आहे. मोठ्या किसणीवर किसायचा, पाण्यामध्ये किसून घ्यायचा आहे. किसून झाल्यावर 4 ते 5 वेळा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातील स्टार्च निघून जातो. ते इथे बघू शकता साबुदाणा देखील छान आपला भिजलेला आहे. आता बघूया पुढची स्टेप. तर 2 कप पाणी गरम करायला घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बटाट्याचा किस घालायचा आहे. बटाट्याचा किसाला उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा घातलं की हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हवं तर विस्करचा वापर करा. 2 मिनिटाची वाफ दिली की अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये हे मिश्रण तयार होतं. हलकंसं कोमट झालं की यामध्ये हिरवी मिरची, लाल मिरची, जिरं किंवा तुम्हाला जे उपवासाला साहित्य चालत असेल ते घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने जिरं जेव्हा आपण नंतर घालतो ना की मग त्याचा जास्त रंग आपल्या पदार्थावर चढत नाही आणि पदार्थाचा रंग बदलत नाही, तो छान पांढरा राहतो. पायपिंग बॅगमध्ये घालून वडे तयार करून घ्यायचे किंवा दुधाच्या पिशवीचा देखील वापर करू शकता किंवा हाताने देखील वडे घालू शकता. 2-3 दिवस मस्त कडक उन्हामध्ये वाळवायचे आणि मनात वाटेल तेव्हा मग वर्षभर तळून खायचे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की या उन्हाळ्यामध्ये करून पहा. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.